राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. खरीपाचा पेरा यावर्षी घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढीची शक्यता बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, कारंजा बाजार समिती असेल, परतूर असेल, सिंदखेडा बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त पंधरा क्विंटल. आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतोय पाच हजार दोनशे पन्नास रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा तीनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीन हजार नऊशे रुपयाने, सर्वाधिक बाजारभाव भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा पाचशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय चार हजार दोनशे छप्पन रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समितीमध्ये दरात थोडीशी घसरण त्या ठिकाणी दिसून येत आहे. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा दोनशे सहासष्ट क्विंटल. आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. सोयाबीनबाबत सर्वात मोठी बाजार समिती. आवक दिली बघा तीन हजार चारशे बारा क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार रुपये, सर्वाधिक दर मिळतोय चार हजार तीनशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अहमपूर. आवक झाली बघा फक्त तीनशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपयाने, सर्वाधिक बाजारभाव भेटतोय अहमपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली फक्त फक्त नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार आठशे रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी बाबुळगाव लातूर. आवक झाली बघा फक्त दीडशे क्विंटल. आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे एक रुपये आणि सर्वाधिक सर्वोच्च बाजारभाव भेटतोय बाबुळगाव बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झाली बघा फक्त दीडशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार पन्नास रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा फक्त दीडशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.